नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, माझ्या आयुष्यातली खरी गोष्ट. व्हिडिओ पूर्ण बघत राहा. त्यात असं सांगितलं आहे की मी तिरुपती बालाजीला गेलो होतो. त्यावेळेस अचानक तब्येत खराब झाल्यानंतर जेव्हा अक्कलकोटला महाप्रसाद घेतला त्यानंतर माझ्या तब्येतीमध्ये खूप सुधारणा झाली होती. तर संपूर्ण घटनाक्रम तुम्हाला ऐकायचा असेल तर शेवटपर्यंत बघा. तर असं घडलं की आम्ही जळगाववरनं तिरुपती बालाजीला रेल्वेने निघालो. इकडचा प्रवास करताना तब्येत ठीकठाक होती. घरचा डब्बा घेतला होता, तो खाल्ला पिल्ला, काही नाश्ता गिस्ता करत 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 असं आम्ही गुंटूरला पोहोचलो. गुंटूरवरनं बसने तिरुपतीला गेलो. तिरुपतीवरनं मग तेथे गाडीची चेकिंग होते. त्या गाडीची चेकिंग सर्वांची झाली. त्यानंतर आम्ही वरते तिरुमल्ला म्हणजेच जिथे तिरुपती बालाजी यांचं मंदिर आहे तेथे गेलो. तेथे भाड्याने रूम घेतली, संस्थेचीच घेतली, तिरुपता तिरुपती संस्थेची. त्यानंतर आम्ही बॅगा इगा ठेवल्या, फ्रेश झालो आणि फ्री दर्शनमध्ये रांगेमध्ये लागलो. व्यवस्था चांगली होती. मध्ये मध्ये बसण्याची व्यवस्था होती, मोठा हॉल होता. कमी जास्त जवळजवळ सात आठ सॉरी चार ते पाच तासांमध्ये आमचं दर्शन जवळजवळ झालं. त्यानंतर आम्ही रूमवर आलो. मुसळधार पाऊस सुरू झाला रात्री. सकाळी अंग माझं अंग कणकण लागायला सुरुवात झाली. अंगामध्ये खूप ताप चढला. मग प्रवासादरम्यान तुम्हाला तर माहीत आहे की सर्वां सर्वच जण औषधी सोबत घेतातच, मग तशी आम्ही पण घेतलेली होती. त्यानंतर मग मी तापाची औषधी घेतली, गोळी घेतली. त्यानंतर थोडंफार बरं लागायला लागलं. मग गोष्ट अशी झाली की तिकडे जास्त करून आपलं जेवण मिळत नाही महाराष्ट्रीयन.
अंगात ताप पण भरलेला होता, थोडाफार कमी झाला होता. मग तसंच आम्ही आजूबाजूचे जे मंदिर आहेत, तिरुमल्लाच्या जे वर मंदिर आहेत ते तीन चार मंदिराचे दर्शन घेतले आणि खाली आलो. खाली आल्यानंतर जवळजवळ मला काही धकत नव्हते, म्हणजे जेवण करा नाही वाटत होते. मग मी बिस्किटचा पुडा, ते पण एक दोन बिस्किटं खाणे, पाणी पिणे करून कसं तरी राहत होतो. आता प्रश्न असा होता की इतक्या दूर आलो, चोवीस तास प्रवास करून, लगेच पटकन तर घरी जाता नव्हतं येत. मग तो ताप पण असा होता की चढ उतरत होता किंवा चढत होता किंवा उतरत होता, पण खास करून असं अन्न काही जात नव्हतं. मग तिथून आम्ही तिरुपतीवरनं गुलबर्गा येथे गेलो. गुलबर्गा येथे इथून गाणगापूरला गेलो. तिथं दत्तदेवाचे दर्शन घेतले. छान वाटलं दर्शन घेऊन. मंदिर खूप मंदिर पण खूप छान वाटलं. रसरसपणा होता शरीरामध्ये, पण प्रवास करून म्हटलं दर्शन घ्यावंच, मग घेतलं. मग तेथे आम्ही दर्शन गिर्शन घेतलं, काही थोडाफार नाश्ता केला, कसं तरी थोडंफार काहीतरी खाल्लं. मग त्यानंतर आम्ही पंढरपूरला आलो. मग तुळजापूरला गेलो. पंढरपूरला आधी विठ्ठल रुक्मिणी देवी यांचं दर्शन घेतलं. माझा पहिलीच वेळ होती बरं ते पंढरपूरला जायची, पण छान वाटलं. मग त्यानंतर आम्ही तुळजापूरला गेलो, देवीचं भवानी मातेचं दर्शन घेतलं. तो अंगातला ताप पण चालूच होता बरं, कमी जास्त कमी जास्त कमी जास्त. मग तेथून आम्ही दर्शन घेत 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 थोडंफार जेवण, गोळ्या घेत राहणे, चालत राहणे. मग आम्ही पोहोचलो अक्कलकोटला. अक्कलकोटला पोहोचल्यानंतर रूम केली.
रूमवर फ्रेश झालो. अंगामध्ये कणकण असा ताप जाणवतच होता, पण म्हटलं आता जाण्याची पण आता खूप इच्छा होत नव्हती, कारण खूप अशक्तपणा येऊन गेला होता. पण म्हटलं नाही, माझी ही पहिलीच वेळ होती बरं अक्कलकोटला जाण्याची, हे पण मी तुम्हाला सांगतोय. तेव्हापासूनच माझा स्वामीवर खूप जबरदस्त विश्वास बसलेला आहे. मग अशी गोष्ट झाली की फ्रेश झालो, कणकण अवस्थेमध्ये गेलो, स्वामींचं रांगेमध्ये उभे राहिलो त्या दर्शन घेण्यासाठी. रांगेत जात जात समोर समोर स्वामी प्रत्यक्षात समोर डोळ्यासमोर दिसले. खूप आनंद झाला. मग त्यानंतर आम्ही दर्शन घेतले, शांततेनं मस्त दर्शन झालं. चमत्कार असा घडला की जवळजवळ तेव्हाच पन्नास टक्के एकदम आराम झाला. खोटं सांगत नाही मित्रांनो. मग त्यानंतर प्रसादाच्या लाईनमध्ये आम्ही गेलो. प्रसादाच्या लाईनमध्ये मी तर हे जवळजवळ तीन चार दिवस असेच काढले होते, थोडंफार खाऊ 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 खाऊ. माझी खूप इच्छा होती की प्रसाद इच्छा खावा, स्वामीच्या चरणाजवळचा प्रसाद खावा म्हणून. मग आम्ही प्रसादाच्या लाईनमध्ये गेल्यानंतर प्रसाद आला, आम्ही बसलेलो होतो. छान भाजी पोळी, खूप छान व्यवस्था होती. मग स्वामींचं नाव घेतलं मी मनात, श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ, आणि पहिला घास घेतला. तेव्हा पहिल्यांदा जेवण केलं होतं बरं मी, एक लक्षात घ्या, म्हणजे त्या प्रवासादरम्यान जे घरचं खाल्लं होतं त्याच्यानंतरच, त्यांच्यानंतरपासून फक्त नाश्त्यावर आणि बिस्किटच्या पुड्यानंतरच वरत राहत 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 त्या दिवशी प्रसादा प्रसाद घेतला होता आणि तेव्हा जेवण करायला बसलो. अशी तुम्हाला खोटं वाटत नसेल, मला खूप भूक लागली होती. जेवण केलं, भरपूर जेवण केलं. त्यांच्या तिथचे जे माऊली आहेत सांभाळणारे, त्यांनी पण खूप छान संवाद होता त्यांचा, त्यांनी चांगलं वाढलं आणि फुल जेवलो. फुल जेवल्यानंतर थोडीफार असं म्हणजे असा घामसारखा आला, शरीर असं गरम झाले. आणि चमत्कार बघा तुम्ही, जवळजवळ अर्ध्या तासानंतर पूर्ण नॉर्मल. जे इतक्या दिवस चालू होतं रेंगाळत चार पाच दिवस, खूपच मस्त फ्रेश लागायला लागलं होतं. सगळं ताप, कणकण, आजार, अशक्तपण निघून गेला होता आणि मस्त छान लागलं होतं. तेव्हापासून स्वामीवर श्रद्धा माझी निर्माण झाली की नाही, स्वामी म्हणजे खरोखरच मनापासून गेलं तर आशीर्वाद देतातच. तुम्ही स्वामी भक्त असाल तर अवश्य अक्कलकोटला जाऊन या, स्वामी समर्थांचं दर्शन घ्या. आणि माझा हा जो प्रवास आहे तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. यानंतर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एक आता दोन वर्षाच्या अगोदर मी गेलो होतो मोटरसायकलने, बाईकने जळगाववरून अक्कलकोटला, जवळजवळ पाचशे किलोमीटर. तो प्रवास मी पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेल आणि तुम्ही नक्की ऐकाल. फार थंडीमध्ये गेलो होतो, तो प्रवास तुम्हाला पूर्ण सांगेल. त्यासाठी लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. स्वामी भक्त असाल तर शंभर टक्के सबस्क्राईब करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळत राहतील. धन्यवाद. ट्रॅक्टर ट्रॅक्टर गेला जवळून इथून. तुम्हा सर्वांना मी धन्यवाद देतो आणि व्हिडिओ संपवतो आणि समोरचा व्हिडिओ नक्की बघा.